जनाबाईचा हात नामदेव महाराजांच्या हातामध्ये दिला आणि बाप गावी निघून गेलाय. एकटी जनाबाई, नामदेव महाराजांचं भजन चालू होतं तोपर्यंत त्यांच्या लक्षात नाही आलं. भजन संपलं मग लक्षात आलं का दहा वर्षाची मुलगी, छोटी मुलगी आपल्या हातामध्ये आहे. आणि मग नामदेव महाराजांनी विचारलं, पुरी तुझं नाव काय? आणि छोटीशी जनाबाई सांगत होती, माझं नाव जनाई. संपूर्ण हकीकत नामदेव महाराजांना सांगितली. आणि मग नामदेव महाराजच्या छोट्याशा जनाबाईला घेऊन घरी गेली. चौदा माणसाचं कुटुंब आहे माझ्या नामदेव महाराजांचं. रात्रीचं भोजन जनाबाईनं केलं, सकाळ झाली, मंदिराकडे निघणार, तेवढ्यात घरातून आवाज आला, जना अगं दळण दळावं लागणार ग, धुणं धुवा लागेल जना, सगळं घरातलं काम आपल्याला जाणार आहे जना. आणि मग माझ्या जनाबाईला अंतकरणामध्ये भगवंताचं वेड होतं, पण घरातील सगळं काम करावं लागायचं ना, दुसऱ्याच्या घरात राहायचं म्हणजे सगळं काम करावं लागायचं. पण मुखामध्ये त्या भगवंताचं नामस्मरण आमच्या जनाबाईचं बंद नव्हतं. भगवंताचं लागलेलं वेड आमच्या जनाबाईला होतंय. आणि त्या जगाचा मालक, त्या भक्तीची ताकद एवढी तयार झाली, एवढी तयार झाली, जगाचा मालक येऊन दळण दळू लागायचा हो माझ्या जनाबाईला. ही म्हणा जनाबाईची ताकद होती. नवे नवे गौऱ्या वेचू सुद्धा लागत होता भगवान परमात्मा. आमच्या जनाबाईचा वृत्तीचा परमार्थ म्हणजे जनाबाई एकदा गौऱ्या वेचण्याकरता वाळवंटामध्ये गेली, पण काही बायांनी गौऱ्या हिसकावून घेतल्या त्या जनाबाईचं. छोटीशी जनाबाई रडायला लागली. तेवढ्यात कबीरदासजी महाराज त्या वाळवंटामध्ये आले होते. त्यांनी बघितलं छोटीशी मुलगी रडण्याचा आवाज कबीरदासजी महाराजांना आला. आणि कबीरदासजी महाराज ते छोट्याशा मुलीकडे गेले, जनाबाईकडे, म्हणले, पुरी का रडती तू, काय झालं तुला? आणि ती छोटीशी जनाबाई सांगत होती, महाराज माझ्या गौऱ्या बायांनी हिसकून घेतल्या हो. कबीरदासजी महाराज म्हणले, पुरी असं बोलू नाही, तुझ्या गौऱ्या हिसकावून घेतला, तुझ्या गौऱ्यावरती तुझं काय नाव लिहिलंय का? जनाबाई म्हणत होती, महाराज माझं नाव नाही लिहिलं, पण माझ्या गौऱ्या विठ्ठल विठ्ठल म्हणतायत ना. कबीरदासजी महाराज आश्चर्यचकित झाले, पुरी तुझ्या गौऱ्या? हो माझ्या गौऱ्या विठ्ठल विठ्ठल म्हणतायत. कबीरदासजी महाराजांनी एक गौरी उचलली, कानाला लावली, त्या गौरीतून आवाज निघत होता, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. कबीरदासजी महाराज आश्चर्यचकित झाले आणि त्या पुरीला म्हणले, पुरी तुझं नाव काय? छोटीशी जनाबाई सांगत होती, महाराज माझं नाव जनाबाई, मी दासी जनी आहे. कबीरदासजी महाराज म्हटले, कोणाची दासी आहे पुरी तू? पुरी तू दासी नाहीये, जनी जनी तू सबको कहो तू नामदेव की दासी, ये बंदा कबीरा तुझे कहे तू संतन की काशी पुरी. आमच्या जनाबाईचा परमार्थ होता वृत्तीचा, म्हणून जनाबाईच्या गौऱ्या विठ्ठल विठ्ठल म्हणत होत्या, विठ्ठल विठ्ठल. असा तो जगाचा मालक इतका दयाळू, इतका कृपाळू, फक्त अखंड त्याची भक्ती करा आणि तो भगवान परमात्मा त्याची जर आम्ही भक्ती केली ना, तो जगाचा मालक आमच्या जनाबाईला गौऱ्या वेचू लागायचा, दळण दळू लागायचा. असा तो भगवान परमात्मा भक्ताच्या बरोबर राहतो आणि भक्ताचे सगळे काम न सांगता करतो. अभंगाचं पहिलं चरण.
भक्त समागम एक
सर्व भावे हरी.
भक्त समागम सर्व भावे हरे.
टाळकरी टाळकरी.
भक्त समागमे सर्व भावे हरे. भक्त समागमे सर्व भावे हरी हो.
समागमे सर्व भावे हरी. भक्त समागमे सर्व भावे हरी.
न सांगता करी सर्व काम.